महादेवाच्या मंदिरात शिवलिंगासमोर नंदी हा हमखास असतो. मात्र हनुमानाच्या मूर्तीसमोर कधी नंदी पाहिला का? हो, हनुमानाच्या मूर्तीसमोर छान 4 फूट लांब आणि 3 फूट उंच असा नंदी अमरावती जिल्ह्यात दर्यापूर तालुक्यात येणाऱ्या महिमापूर येथील मंदिरात आहे. महिमापूर येथील 900 वर्ष पूर्वीच्या पायविहिरीत अनेक वर्षांपूर्वी हा नंदी आढळून आला. या नंदीची प्राणप्रतिष्ठा विहिरीलगत असणाऱ्या जुन्या हनुमान मंदिरात करण्यात आली.
नंदीची जी मूर्त आहे हे विहिरीमध्ये सापडलेली आहे आणि त्याच काळात बनवलेला आहे मूर्त. तर याचे जे हे शिंग, हे जे तोंड आहे हे खंडित केलेले होते, ते गावकऱ्यांनी म्हणजे नवीन पद्धतीने बनवून याला जरा शोभिवंत केले. बाकी तर हे याचा तर काही अंदाज कुणी सांगू नाही शकत. फक्त हे विहिरीत सापडलेली मूर्त आहे आणि तेव्हापासून जुन्या लोकांनी याची स्थापना इथं मंदिरात केलेली आहे आणि इथे हनुमानजीचं मंदिर आहे आणि या मंदिरात बरेच दूरदूरचे लोक विहीर पाहायला येतात आणि या नंदीचे सुद्धा दर्शन घेतात. नंदी सापडला पण अजून पिंड असेल, पण पिंड अजूनपर्यंत काही दिसली नाही.
साधारणतः नंदी यांची प्रतिमा ही महादेवाच्या मंदिरासमोर असते. मात्र हे इथं एकमात्र अपवादात्मक उदाहरण दिसत आहे की नंदीची प्रतिमा ही हनुमानजीच्या मंदिरासमोर आहे. याचं कारण असं वाटतं की याच्याच बाजूला अत्यंत प्राचीन 13व्या शतकातली अंदाजे असणारी एक विहीर महिमापूरची इथं आपल्याला पाहायला मिळते. या महिमापूरच्या विहिरीमध्ये काही वर्षांच्या अगोदर नंदीची ही प्रतिमा आढळून आली. ही एका अखंड दगडामध्ये आहे आणि ती ओरिजिनल स्वरूपात फार वेगळी होती. नंतर गावकऱ्यांनी त्याला रंग मारला. असं जरी दिसत असलं तरी अखंड प्रतिमा एका दगडातली नंदीची आणि ती देखील हनुमानजीच्या मंदिराच्या समोर, हे एक अपवादात्मक उदाहरण जे पाहावं मिळतं ते आश्चर्यकारक असंच आहे. साधारणतः या मूर्तीच्या समोर, या नंदीच्या प्रतिमेच्या समोर एखादा महादेवाची पिंड असण्याची दाट शक्यता आहे. जर आजूबाजूला उत्खनन झालं तर ही पिंड नक्कीच सापडेल असा आशावाद मला वाटतो.
इसवी सन 10व्या शतकात चोळांच्या काळात ह्या ठिकाणी बांधण्यात आलेल्या शिवमंदिरातील हा नंदी असावा असा अंदाज व्यक्त केला जातो. या ठिकाणी खोदकाम केल्यास मोठा इतिहास उलगडण्याची शक्यता आहे. Shashank Laware, ETV Bharat, Amravati.